घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चोवीस जुलैच्या भागामध्ये ऋषिकेशने त्या माणसाला पकडत खूप मोठं सत्य उलगडलंय. म्हणजे आता ऐश्वर्याशिवाय अशी कोणती व्यक्ती आहे जी पार्वतीला मारू इच्छिते, किंवा ऐश्वर्याशिवाय अशी कोणती व्यक्ती आहे जी ऐश्वर्याची नकळतपणे मदत करते, या सत्याचा उलगडा होणार आहे. आणि या सगळ्यामागे काय भयंकर भूतकाळ दडलाय, पार्वतीचं सत्य काय आहे, सगळं कसं जानकी समोर येणार पाहू. इकडे आता हॉस्पिटलमध्ये जानकी डॉक्टरांना सांगते की डस्टबिनमध्ये ही बॉटल टाकलेली होती, ही भरलेली बॉटल डस्टबिनमध्ये कोणी टाकली? यावरती डॉक्टर म्हणतात, अहो हेच तर औषध होतं, हेच औषध मी तुम्हाला दिलेलं होतं त्या पेशंटला देण्यासाठी. आणि त्यावेळेला जानकी म्हणते, मग ते कोणतं औषध आहे, ते औषध कोणतं आहे? यावर डॉक्टर म्हणतात, नाही नाही, हे औषध मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं देण्यासाठी. यावरती जानकी म्हणते, मग ही औषध कसलं आहे? त्यावरती ऋषिकेश सांगायला लाग इकडे आता डॉक्टर सांगायला लागतात, नाही नाही, हे औषध नाही तुम्ही द्यायचं आहे. आता मात्र जानकीला धक्का बसतो आणि जानकीला डॉक्टर विचारतात, हे औषध तुम्हाला कोणी दिलं? यावरती जानकी सांगते, एक नर्स आली होती. आणि मग त्यावेळेला जानकीला आठवतं की ती नर्स काही फार बोलत नव्हती. जानकी म्हणते, आत्ताच ती नर्स बाहेर गेली. लगेचच डॉक्टर वॉर्ड बॉयला सांगायला लागतात की एक काम करा, आत्ता कोणत्या नर्स बाहेर गेल्या त्यांना ताबडतोब तुम्ही आता बोलवा. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो वॉर्ड बॉय, ओ नर्स थांबा, नर्स थांबा असं म्हणत ऐश्वर्याच्या मागे फिरायला लागतो. आता मात्र ऐश्वर्या गडबडते, अरे बापरे, आज जर का याने मला पकडलं तर माझं काही खरं नाहीये असं म्हणायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या पळत असताना सारंग तिला गाठतो आणि ती म्हणायला लागते, सारंग बरं झालं तुम्ही आलात, माझ्या ना जीवावरती बेताल आलं होतं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ते ते मी पकडली गेली असते. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणायला लागतो, चला लवकर चला इकडून. आणि सारंग तिला कसाबसा एका बाजूने घेतो आणि घरी घेऊन जातो. ऐश्वर्याला मदतीला सारंग धावून आलेला असतो, पण सारंग ॲक्च्युली वेगळ्याच कामासाठी आलेला असतो. त्यानंतर ऐश्वर्या घरी येते. त्यानंतर जानकी म्हणते, हे काय डॉक्टर, म्हणजे तुमच्या इथली सिक्युरिटी काय म्हणायची, पेशंटच्या जीवाला जर का धोका आहे तर हे काय उपयोगाचं हॉस्पिटल? डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्हाला पण ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की ती बाई इथली नव्हती, ती नर्स मुळातच इथली नव्हती आणि या सगळ्यामध्ये आता ती कुठून तरी बाहेरून आलेली आहे आणि बाहेरून येऊन तिने हे सगळं केलेलं आहे. असं आता ती म्हटल्यावर ती लगेचच जानकीच्या डोक्यात येतं, नाही नाही, ही दुसरी तिसरी कुणीही नसून ती आहे ऐश्वर्याच. आणि मग ती लगेचच ऋषिकेशला हे सत्य सांगण्यासाठी बाहेर येते आणि तिला लगेचच आठवतं की ती काहीही बोलत नव्हती किंवा ती काहीही न बोलता ज्या वेळेला धावत पळत निघून गेली ती ऐश्वर्याच होती. इकडे ऐश्वर्या पळत पळत आता घरी यायला निघते. घरी आल्यावर ती ती घाबरलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये तेच विचार चालू असतात की जर का मी ह्या वेळेला पकडले गेले असते तर माझ्यासोबत काय झालं असतं काय माहिती. आणि त्याच वेळेला सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे घ्या पटकन ब्लॅक कॉफी घ्या, तुम्हाला जरा बरं वाटेल. यावरती ऐश्वर्या अधिकच चिडते, सारंग इथे मी मरता मरता वाचले, मला पकडता पकडता आता इकडे त्यांनी हे केलंय आणि तुम्हाला कसली कॉफी विफी सुचते, जरा शांत बसा. यावरती सारंग म्हणतो, बरं झालं ना ऐश्वर्या मी त्यावेळेला तिकडे आलो ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही अचानकपणे कसे आलात? यावरती तो सांगायला लागतो, खरं तर मी तुमच्यासाठी आलोच नव्हतो, मी आलो होतो आईसाठी. यावरती ती म्हणते, आईसाठी म्हणजे काय? त्यावरती सारंग सांगायला लागतो, अहो तुम्ही गेल्यानंतर आई माझी माझ्याकडे मन मोकळं करायला आली होती. आई मन मोकळं करत होती आणि आई मला सांगत होती की या सगळ्यामध्ये आता इकडे ती मला बोलली की त्या पार्वतीची तब्येत कशी आहे, तिला चिंता वाटत होती त्या पार्वतीची आणि म्हणून मी तिकडे आलो. यावरती ऐश्वर्या म्हणते, अच्छा सारंग, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी आलात नाहीत, तुम्हाला फक्त आईचं पडलंय, बायकोचं काही पडलेलं नाहीये. यावरती सारंग म्हणतो, नाही हो, असं कोणाचा जीव वगैरे घेणं हे काही मला बरं वाटत नाहीये, असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं म्हटल्यावरती लगेचच सारंग म्हणायला लागतो, आ, मग त्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय कळतंय की नाही तुम्हाला, कसलं काय? अहो तुमचं साधं तुम्हाला समजत नाही आहे की तुम्ही काय करताय ते. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, काय केलं मी? ऐश्वर्या म्हणते, जर का ती जिवंत राहिली ना तर आपलं काही खरं नाहीये, आपल्याला या सगळ्यामध्ये आता अडकावं लागेल आणि त्यामुळे तिचं मरणं गरजेचं आहे, असं म्हणत ऐश्वर्या हे सगळं बोलत असते आणि ती म्हणते, हा महिना कोणता आहे? त्यावरती सारंग सांगतो, जुलै. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो, लगेचच आता सारंग सांगायला लागतो, जुलै महिना म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही, हा कसला जुलै महिना, अहो मराठी महिना सांगा. यावरती तो सांगतो, श्रावण सुरू होणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, श्रावणात आता सणवार सुरू होतात ना, आता बघा मी कशी आता ह्या सुमित्राला घोळामध्ये घेते आणि त्यानंतर सणवार साजरे करून घेते, असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी भयंकर प्लॅन चालू असतो. ऐश्वर्या ताबडतोब आता इकडे श्रावण महिन्यात मंगळागौर साजरी करण्यासाठी आपल्या आईला बोलवून घेते. इकडे तोपर्यंत जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश मी तुम्हाला सांगते की या सगळ्यामागे ऐश्वर्या आहे. ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस तू जानकी? यावरती जानकी सांगते, हो ती ऐश्वर्याच होती जी आता नर्सचा वेश घेऊन आली होती. ऐश्वर्यासाठी हे काही नवीन नाहीये, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये माहीर आहे आणि ती हे सगळं करते आहे, तीच हे सगळं करू शकते. असं म्हटल्यावर ती मग मात्र ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी पण तिला काय मिळणार आहे पार्वती आईला मारून? यावरती जानकी सांगते, मी तुम्हाला सांगते ना, तिला असं काहीतरी माहिती आहे जे पार्वती आईला पण माहिती आहे. पार्वती आई शुद्धीवरती आली तर ती नक्कीच हे सगळं सत्य उलगडेल आणि म्हणूनच ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी मला वाटते तू जास्त विचार करते. जानकी म्हणते, नाही, मी या सत्यापर्यंत शोधून जाणार आहे आणि या सत्याच्या मुळापर्यंत जाणार, असं आता ती म्हणायला लागते. त्याच वेळेला इकडे तोपर्यंत कावेरी आलेली असते ती म्हणजे रणदिव्यांच्या घरी. रणदिव्यांच्या घरी जेव्हा कावेरी येते तेव्हा सुमित्रा तिला दारातच उभी करते. दारात उभी करून म्हणते, हे बघा, तुम्ही जर का सयाजीरावांच्या त्या पेपरवरती सही घेण्यासाठी आला असाल तर मी तुम्हाला आत्ताच सांगते, मी काही त्याच्यावरती सही करणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी सही करणार नाहीये. तुम्ही निघून जा इथून, उगाचच मला तुमचा अपमान करायला लावू नका. यावरती मग ती सांगायला लागते, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी पेपरवरती सही घेण्यासाठी आलेलीच नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, मग काय झालं? त्यावरती आता इकडे इकडे येते ती म्हणजे ऐश्वर्या आणि ऐश्वर्या सांगायला लागते, आई असं काय करताय, अहो श्रावण महिना सुरू झालाय ना, तर मागची आपली मंगळागौर कशी फेल गेली, म्हणजे अवंतिका आणि माझी मागची मंगळागौर किती विचित्र झाली, अवंतिकाला किती त्रास झाला. त्यामुळे मग आता मी विचार केलाय की अवंतिका आणि माझी मंगळागौर पुण्याने साजरी करावी असं आईला वाटतंय. आईने मला फोन करून तसं सांगितलं आणि म्हणूनच मी सांगितलं आईला की तू ये आणि बोलून घेतो आईंसोबत म्हणून, म्हणून ती बोलायला आले. यावरती सुमित्रा म्हणते, ही तर आयडिया चांगलीच आहे, आपण नव्याने मंगळागौर साजरी करू शकतो, काही हरकत नाहीये, ठीक आहे. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, उद्या मंगळवार आहे की नाही, तर मंगळवारच्या दिवशीच आपण मंगळागौर साजरी केली तर? यावरती सुमित्रा म्हणते, काही हरकत नाहीये, ठीक आहे, तुम्ही बसा कावेरीताई, आपण उद्याच्या हळदी कुंकाची किंवा उद्याच्या मंगळागौरीची तयारी करूया. त्यानंतर सुमित्रा आतमध्ये निघून जाते. त्यावेळेला कावेरी म्हणते, काय ग ऐश्वर्या, तुझ्या मनात तरी काय चाललंय? अचानकपणे काय श्रावण महिना नाही सुरू झाला तर लगेचच मंगळागौरीचं खूळ डोक्यातून काढलंस? मला तर खरंच कळत नाही की तुझ्या डोक्यात चाललंय तरी काय ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला जे सांगितलंय ना तेच कर. यावरती आता जान इकडे कावेरी सांगायला लागते, तू ना मला माहिती आहे तू फक्त आणि फक्त जानकीला त्रास देण्यासाठी हे सगळं करतीयस ना, तुला काय मिळतं का जानकीला त्रास देऊन? हे बघ, हे असं करू नकोस, तुझ्या या वागण्यामुळे ना एक दिवस तूच अशी अडकशील ना की तुला या सगळ्यामधून बाहेर पडणं मुश्किल जाईल. असं म्हणत आता इकडे कावेरी तिला चांगलंच सुनावत असते आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तू लेक्चर देऊ नकोस, तू कुणाची आई आहेस? माझी आई आहेस की त्या जानकीची आई आहेस? सारखं आपलं जानकी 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 पुराण तुझं काही संपत नसतं, असं ती म्हणायला लागते. यावरती कावेरी सांगते, मला माहिती आहे ना तुझ्या मनात काय कटकारस्थानं चालू आहेत ती, सुमित्राताईंशी मी बोलते पहिली. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच जा ऐश्वर्या, तुला म्हटलं ना तू इथून निघून जा म्हणून, तू इथे थांबण्याची काही गरज नाहीये, जा पहिली, तुझं काम झालेलं आहे, तुला जेवढे डायलॉग दिले तेवढे डायलॉग बोलून तू झालेले आहेस आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुझं काही काम नाहीये, निघ बरं तू इथून. असं म्हणत ती आपल्या आईला, चल निघ, मी बघेन पुढे काय करायचं ते, आणि माझ्या या कार्यक्रमामध्ये किंवा माझ्या प्रोग्राममध्ये जर का अडसर आणण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं म्हटल्यावरती मग आता ती अक्षरशः कावेरीला धक्का देते आणि धक्का देऊनच घराच्या बाहेर काढते. हे सगळं घडल्यावरती मग तोपर्यंत आता इकडे कावेरी निघून जाते आणि ऐश्वर्या दारातून बाय बाय आई अशी नाटकं सुरू करते. तितक्यात तिथे सुमित्रा येते, काय ग कावेरीताई, कावेरीताई गेल्या अशा लगेचच? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो म्हणजे ती मला म्हटली होती की उद्याच तयारी करायची आहे ना, म्हणजे तारीख जर का उद्याचीच काढलेली आहे तर तिला तयारी करण्यासाठी वेळ हवाय ना, म्हणून ती म्हटली की मी लगेचच निघते, आता काही मी थांबत नाहीये, मी थांबत नाही आणि लगेचच ताबडतोब तिकडून निघते असं म्हणत ती गेली. यावरती सुमित्रा म्हणते, खरंच आहे, सगळी तयारी करायची आहे ना आपल्याला, मी एक काम करते, मी सगळ्यात पहिले शरूला फोन करते आणि त्यानंतर अवंतिकाला सुद्धा आता फोन करून बोलवून घेते. अवंतिका, शर्वरी या दोघी आल्या ना की फटाफट फटाफट आता मंगळागौरीची सगळी तयारी होऊन जाईल. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो बोलवा बोलवा, लवकरच बोलवा, पण जानकी असं म्हणत ती आता जानकीला बोलवण्यासाठी तिने हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. ऐश्वर्या विचार करत असते, येऊ दे येऊ दे, सगळ्यांना घरात येऊ दे. आता ह्या मंगळागौरीची तयारी करण्यासाठी जानकीला तर इकडे यावंच लागेल ना, म्हणजे काहीही झालं तरी जानकी असल्याशिवाय मंगळागौरीची कोणतीही तयारी पूर्ण होणार नाहीये. आणि म्हणून म्हणून जानकी इकडे येणार आणि मग त्या लताला मारण्याचा माझा डाव यशस्वी होणार, मग जानकी माझं काही बिघडवू शकत नाही. इकडे तोपर्यंत ऋषिकेश आता इकडे असतो की काय झालंय, म्हणजे त्या ठीक आहेत का पार्वती आई? यावरती डॉक्टर येतात आणि डॉक्टर आता सांगायला लागतात, हे बघा त्या आउट ऑफ डेंजर आहेत, त्यांचा जो धोका होता तो धोका निघून गेलेला आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेशच्या जीवात जीव येतो आणि thank you doctor असं तो म्हणायला लागतो. जानकी सुद्धा खूपच खुश होते, डॉक्टरांचे आभार मानते, खरंच डॉक्टर तुमचे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत असं म्हणायला लागते. बरं हे सगळं केल्यावरती इकडे आता ऋषिकेश म्हणायला लागतो, जानकी म्हणजे पार्वती आई या घरात यावी न येऊ नये म्हणून आता विरोध करणारी खरं तर तू, पण आज त्या बऱ्या झाल्यावरती आज तू इतकी खुश झालेली आहेस ना, बघून मला खूप आनंद झालेला आहे. त्यावरती आता जानकी काहीच बोलत नाही आणि तिच्या डोक्यात चालू असतं की काहीही झालं तरीसुद्धा यांच्याकडून मला माझ्या आईचं सत्य काढून घ्यायला पाहिजे. मग डॉक्टरांनी पार्वती आउट ऑफ डेंजर आहे सांगितल्यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही आता निघा, तुमची ऑफिसची जी काही कामं आहेत ना ती कामं करा. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण जानकी तू इकडे एकटी? यावरती जानकी म्हणते, माझी चिंता करू नका, मी इकडे हँडल करेन, पण तुम्ही ऑफिसला जाणं गरजेचं आहे आणि आता आउट ऑफ डेंजर आहेत म्हटल्यावरती तशी काही चिंता नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगतो, ठीक आहे जानकी मी निघतो, आणि ऋषिकेश ऑफिसला जायला निघतो. जानकीने आग्रह केल्यामुळे तो आता ऑफिसला जायला निघतो खरा, पण त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या तिकडे म-, म्हणजे ऐश्वर्याचा माणूस तिकडे येणार असतो किंवा वेगळा एक रँडम कोणीतरी माणूस असतो जो कदाचित ऐश्वर्याचा माणूस नसतो, पण तो ऐश्वर्यासाठी किंवा ऐश्वर्याला मदत करत असतो, काहीतरी कनेक्शन वेगळंच असतं. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश जायला निघतो आणि जानकी आता पार्वतीच्या रूममध्ये येते. पार्वतीच्या रूममध्ये आल्यावरती मग जानकी विचार करायला लागते, कधी एकदा तुम्ही शुद्धीवरती येताय, कधी शुद्धीवरती येत आहे आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आता मला माझ्या आईचा पत्ता सांगताय. मला खरं तर या जानकी वाट पाहत असते कधी एकदा पार्वती म्हणजेच आता इकडे लता शुद्धीवरती येऊन आपल्याला या सगळ्यामध्ये आपल्या आईचं सत्य सांगेल. बिचारी जानकी या आशेवरती असते की आपल्याला आपल्या आईचं सत्य समजेल. तोपर्यंत ऋषिकेश ऑफिसला जायला निघतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश ज्या वेळेला निघतो तेव्हाच आता एक माणूस डॉक्टरच्या वेशामध्ये तोंडाला मास्क लावून आता इकडे लतावरती हल्ला करायला आलेला असतो. ऋषिकेश बाहेर जायला आणि तो माणूस आतमध्ये एंटर करायला एकच गाठ पडते आणि तेवढ्यात इकडे जानकीला आता प्रिस्क्रिप्शन घेऊन येते ती म्हणजे एक नर्स. ती नर्स सांगायला लागते, जानकी हे प्रिस्क्रिप्शन आहे, ह्या औषधं तुम्हाला आणायची आहेत. तोपर्यंत इकडे आता शर्वरी घरी आलेली असते. शर्वरीला मग आता इकडे सांगायला लागते, सुमित्रा बरं झालं तू आलीस ते. यावरती शर्वरी म्हणते, अगं असं काय करतेस, किती गडबड गडबडीत मी आले माहिती आहे का? म्हणजे कार्तिक तर इतका हट्ट करत होता ना की कार्तिक या सगळ्यामध्ये माझ्या मागे लागला होता की मी येतो मी येतो, जेमतेम त्याला हे करून मी बोलवलं, इकडे आलेली आहे. पण काय ग तू अचानकपणे असं मंगळागौरीचं हे का तयार केलेलं आहेस? यावरती ती सांगते, अगं काही नाही, मागची मंगळागौर नीट नाही ना झाली म्हणून मला असं वाटलं की ह्या मंगळागौरीचं हे करूया. असं म्हटल्यावर ती मग आता ऐश्वर्या म्हणते, हो आपण मंगळागौरीची तयारी करायला तर काढले, पण जानकी वहिनी जानकी वहिनी त्या नाही आहेत ना, मग जानकी वहिनी नाहीत तर मंगळागौर कशी काय होणार, असं ती म्हणायला लागते. यावरती मग आता लगेचच इकडे म्हणायला लागते शरू, काय जानकी वहिनी नाहीये? अगं मग जानकी वहिनी नाही तर ही मंगळागौर कशी काय होणार? यावरती आता इकडे सगळी तयारी तर तिलाच माहिती असते ना, म्हणजे आत्तापर्यंत तू तिला सगळं दाखवून ठेवलेलं आहेस ना, तू तिला सगळं हे केलेलं आहेस, मग ती असल्याशिवाय तयारी होणार तरी कशी? ऐश्वर्या म्हणते तेच ना, मी सुद्धा तेच म्हणत आहे की जानकी असल्याशिवाय तयारी होणार तरी कशी? यावरती सुमित्रा म्हणते, ते काही तुम्ही चिंता करू नका, मी काहीही करेन आणि जानकीला इकडे बोलवून घेईन, तिला कसं बोलवायचं ही गोष्ट मला माहिती आहे. त्यावरती शर्वरी म्हणते, आहे कुठे जानकी वहिनी? त्यावरती ती ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, त्या त्यांच्या पार्वती आईची सेवा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आहेत, पार्वती आईची तब्येत बिघडलेली आहे. यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, पण मग आई तू तिला कशी बोलवशील? यावरती सुमित्रा म्हणते, ती चिंता तुम्ही कुणीच करू नका, तिला बोलवण्याची जबाबदारी माझी. आता ही नालायक सुमित्रा, तिला आता बाकी काही नको, जानकीला अधिकार नको, पण तयारी करण्यासाठी मी कसं बोलवायचं ते बघते. इतकं बोलायला ती निर्लज्जपणे मात्र तयार असते. बरं हे सगळं झाल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मला हेच तर हवं होतं की तुम्ही जानकीला इकडे बोलवावं आणि त्यानंतर ती तिकडे एकटी पडावी, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे मला माझं काम करता येईल. असं म्हटल्यावर ती इकडे आता आपल्याला हॉस्पिटलचा सीन दाखवला जातो. जानकी तिच्या बाजूला बसलेली असते आणि ती म्हणत असते की कधी तुम्ही शुद्धीवर येणार लताबाई, ह्या सगळ्यामध्ये कधी मला तुम्ही सत्य सांगणार, कोण माझी आई आहे, तुम्हाला कसं माहिती आहे? तिला खूप वाईट वाटत असतं. तितक्यात नर्स येते आणि जानकी मॅडम ही औषधं तुम्ही आणा असं सांगायला लागते.
नर्स सांगायला लागते की आमच्या मेडिकलमध्ये, म्हणजे आपल्या इथल्या मेडिकलमध्ये ही औषधं आउट ऑफ स्टॉक आहेत, म्हणून मला वाटते तुम्ही ही औषधं बाजूच्या कोणत्या तरी एखाद्या मेडिकलमधून आणलीत तर बरे होईल. यावरती जानकी म्हणते ठीक आहे आणि जानकी औषधं आणण्यासाठी बाहेर जाते. तोपर्यंत इकडे आता पार्वती एकटी असते. तोपर्यंत जानकी औषध आणण्यासाठी जाते, तितक्यात डॉक्टर चेकिंगसाठी येत असतात आणि त्यावेळेला तो आता मास्क लावून आलेला डॉक्टर तिकडे पाहिल्यावरती जानकी विचार करते डॉक्टर इथे आहेत तोपर्यंत मी जाऊन येते. पण जानकीला माहीत नसतं की तोच डॉक्टर घरचा भेदी आहे किंवा तोच डॉक्टर मारण्यासाठी आलेला आहे, हे काही तिला माहिती नसतं. मग हे सगळं होत असताना नर्स चेकअप करते, तोपर्यंत डॉक्टर येतात आणि तुम्ही जा, मी ह्यांना चेकिंग करतोय असं म्हणायला लागते. तोपर्यंत नर्स बाहेर जाते. डॉक्टर आपल्या पॉकेटमधला चाकू काढतो आणि चाकू काढून डॉक्टर आता हल्ला करायला लागतो. ज्या वेळेला डॉक्टर हल्ला करणार तितक्यात जानकी विचार करते अरे बापरे, मी हे घेतलेलं तर आहे, म्हणजे प्रिस्क्रिप्शन तर घेतलंय, पण पण या सगळ्यामध्ये पैसे नाही, मोबाईल नाही, मी कसं पे करणार आहे? म्हणून आता पैसे किंवा मोबाईल आणण्यासाठी ती आता हॉस्पिटलमध्ये पुन्हा एंटर करते. त्याच वेळेला त्या आता यांनी हे काढलेला असतो, चाकू काढलेला असतो. चाकू काढून मग आता लगेचच तो तिच्यावरती हल्ला करणार, तितक्यात तिथे जानकी येते. जानकी त्याचा हात पकडते आणि डॉक्टर सटपटतो. जानकी, कोण आहेस तू, कोणी पाठवले तुला? आणि असं म्हणत त्याच्या तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या तोंडावरचं मास्क निघण्याच्या आधी तो जानकीवरतीच हल्ला करतो आणि जानकीवरती हल्ला केल्यावरती मग मात्र जानकी आता तिची ताकद थोडी कमी पडायला लागते. त्यावरती मग आता तो जानकीला मारणार तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती ऋषिकेश त्याचा हात धरतो. ऋषिकेशला पाहिल्यावरती मग मात्र तो सटपटतो आणि तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करायला लागतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश त्याला आता गच्च पकडण्याचा प्रयत्न करतो, पण ऋषिकेशला पाहिल्यावरती तो घाबरून तिकडून पळून जात असताना ऋषिकेश त्याच्या मागावरती मागे मागे जातो. ज्या वेळेला ऋषिकेश त्याच्या मागावरती मागे जातो, ऋषिकेश त्याला पाडतो, त्याला खाली पाडतो आणि कोण आहेस तू, तुला कुणी पाठवले असं त्याला विचारायला लागतो. त्यावरती तो आता आपला जीव वाचवून तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. ऋषिकेश त्याला विचारतो, बोल लवकर, कोण आहेस तू, बोल बोल लवकर, तुला कुणी पाठवलेलं आहे, बोल, असं म्हणत तो त्याला मारायला लागतो. बरं, त्याच वेळेला ऐश्वर्या तिकडे आलेली आहे. ऐश्वर्या हे सगळं पाहते आणि तिला त्यावेळेला समजतं की खरं तर हा माणूस आता लताला मारायला आलाय. मागच्या सुद्धा वेळेला आपल्याला मदत करण्यासाठी कुणीतरी आलं होतं आणि आत्ता पण आपल्याच बाजूने कुणीतरी काम करते. कोण आहे ही व्यक्ती, ही व्यक्ती कोण आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ही व्यक्ती आपल्याला का मदत करते हे तिला कळत नसतं. आता खरंच ही व्यक्ती कोण असणार जी ऐश्वर्याची मदत करते आहे की तिचा काहीतरी वेगळा मोटिव्ह आहे आणि या सगळ्यामध्ये ती व्यक्ती कोण आहे, पा-, लताला मारून त्या व्यक्तीला काय मिळणार आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.